एसएम स्टार नमस्कार एस एम स्टार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी स्नेहल चला तर मग पाहुयात आजच्या काही विशेष घडामोडी रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कुणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाही डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ्या येथील इयत्ता नव्वीची विद्यार्थिनी कोमल रत्न त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोका बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध दुद, आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभे जगाचा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभे जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी धेरी दाबून बसलेल्या साहेब सखारा माजराने बोलला ओहो खरा मात्राने बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुखाची अनफायल मंजूर केली साहेब पाण्यात वावून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार मन हातावर त्यानं खडी साकरेचा प्रसाद ठेवला ओहो पाठीमागच्या शिपाई बोलला बोलल्या आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साकार उचल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेलं चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणाऱ्या डाईट मध्ये टेबला खालच्या नोटा खाना बसल का अन फुल झालेल्या डेअरी मध्ये अजून खायची ताकद असल का हा मनातला प्रश्न सखा रामना मनातल्या मनात घेऊ फाईल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार पे नाही ना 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 ना। लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालत नाही चालतं आठवणीने दे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे आठवणीने अरे तुला तर माहितीये आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सई शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखूसाठी मलेला हात शिपायाना पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखूसाठी मलेला हात

तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणा आणि दारू मुळ हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाड्या विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती असं भारताच्या कृषी मंत्र्यांचं आहे यावर तुझं उत्तर काय तर लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो, का तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळा पण मला करेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला ना नाही आणि जमिनीतून पीक उगावला नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली ना साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जग पाऊस येऊन पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काय कमी असतो तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा बांध तर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच साधं गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या मिरचीचा देखालाही हात हो लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले सर आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लावणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळेपर्यंत पर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी एस एम स्टार मराठी न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील